दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात प्रशासनाच्या पैशांच्या मागणीमुळे गर्भवती तनिषा भिसे यांना जीव गमवावा लागला. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भिसे कुटुंबाला पाच लाखांची मदत देऊ केली होती. ती मदत भिसे कुटुंबियांनी नाकारली आहे. त्याऐवजी त्यांनी पैसे नको, दोषींवर कारवाई करा अशी मागणी केली आहे. आज सव्वीस अकरा मुंबईवरील हल्ल्यांचा आरोपी तहव्वूर राणाला अमेरिकेतून भारतात आणण्यात येत आहे. विशेष विमानाने राणाला घेऊन दिल्लीत पोलीस पोहोचणार आहेत. मुंबई हल्ल्याप्रकरणी तहव्वूर राणावर भारतात खटला चालणार आहे. त्यासाठी त्याला तिहार जेलमध्ये ठेवण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच आहेत, असे माझगाव सत्र न्यायालयाने म्हटले आहे. माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांनी कौटुंबिक न्यायालयाच्या निकालाला आव्हान दिले होते. मुंडे यांची याचिका फेटाळून लावताना न्यायालयाने पाच एप्रिल रोजी असे मत न्यायालयाने व्यक्त केलं. त्यानंतर आता करुणा मुंडे यांनी समोर येत न्यायालयाच्या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. चेंबूर येथील मैत्री पार्क येथे बांधकाम व्यावसायिक सरुद्दीन खान यांच्यावर अज्ञातांकडून गोळीबार झाल्याची घटना घडली. या घटनेने खळबळ उडाली असून मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेत सरुद्दीन खान यांच्यावर चार ते पाच गोळ्या झाडण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. एका दिवसाच्या घसरणीनंतर सुवर्णनगरीत सोने आणि चांदीचे यू टर्न घेतले. जळगावच्या सराफ बाजारात सोने आणि चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. आज जळगाव येथील सुवर्ण पेठेत सोन्याचे दर तेवीसशे रुपयांनी तर चांदीच्या दरात तीन हजार रुपयांनी वाढ झाली. सोन्याचे दर हजार जी टी एससह चौऱ्याण्णव हजार चाळीस रुपयांवर पोहोचले, तर चांदीचे दर शहाण्णव हजार आठशे वीस रुपयांवर पोहोचले आहे.